kes galne थांबविण्यासाठी घरगुती उपाय. एक. नारळाचं तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मूळ चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. दोन. कडुलिंबाच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे कोंड्यापासून संरक्षण होते. तीन. दही आणि मध केसांना लावल्याने केस गळती कमी होऊन केसांचा पोत सुधारतो. चार. शरीरात उष्णता वाढल्याने, पोटाचा कोठा साफ झाल्याने केस गळती होते. ही गोष्ट अनेकांना ठाऊच नसते. पाच. केस धुतल्यानंतर ते टॉर ते टॉवेलने जोर लावून पुसणे, केसांना तेल लावताना अतिरिक्त बळाचा वापर करणे यांमुळे केसांची मुळे कमजोर होतात. सहा. केसांचा गुंता काढताना लहान दातांचा कंगवा वापरल्याने केसांना ओढ बसते. केसांची मुळे सैल बनतात. सात. केसांमध्ये उगीचच बोटे फिरवणे, केसांसोबत खेळणे यामुळे देखील केसांना नुकसान पोहोचू शकते. आठ. कडक उन्हामुळे केस कोरडे व रुक्ष बनतात, उष्णता वाढते व केस गळती होते. नऊ. धूम्रपान केल्याने डोक्याकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो, परिणामी केसांचे पोषण होत नाही. दहा. धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि अतिताण घेतल्यामुळे केस गळती आणि केस पांढरे होण्याची समस्या वाढते.